गांगोडे. आज दिनांक आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस. आज वार गुरुवार. आजचे ठळक बातम्या.
Very good.
Matunga परिसरातील चोपन्न बे बेवारस बेवारस वाहनं हटवली.
मोठ्याने.
विषमतेचा सामना हे सती चवळी समोर समोर.
मोठ्याने वाच दिशा.
एकशे चोपन्न वाहनं घरांना होळिकेची नोटीस. मुंबई मुंबई माटुंगा परिसरातील विविध रस्त्यांचा केडा केडला असल्या असल्याने तसेच वाहतुकीस अडथळा निर निर्माण कर करण्या बेवारस व नि.
नमस्कार. आजची दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस मार्च. आजची बात ठळक बातम्या. गंभीर रुग्ण चोवीस तास स्ट्रेचरवरच. महिला टीसीकडून चौपन्न लाखांची वसुली. मुलांची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पर्दाफाश वन हे वनराई पोलिसांची कामगिरी. गोरेगाव लहान मुलांना पळवून त्यांची विक्री करणाऱ्या टोळीचा वनराई पोलिसांनी पर पर्दाफाश करत चार रो आरोपां आरोपींना बेड्या ठोकल्या.
मोठ्याने.
पोलिसांनी या कारवाईत आरोप आरोपींनी पळवलेल्या अवघ्या अडतीस दिवसांच्या बाळाची सुखरूप सुटका केली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लायबा राजू कुरेशी. तेरा दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. ठळक बातम्या. आज कडेकोट पोलीस बंदोबस्त. एक नगर एक होळी उपक्रम. कुर्ला कुर्ला पूर्वी येथील नेहरू नगर या म्हाडाच्या व वसाहतीमध्ये होळीचा उत्सव एकत्रितपणे साजरा व्हावा या दृष्टीने एक नगर एक होळी हा उपक्रम यंदाही साजरा करण्यात येणार आहे. गुरुवार तेरा मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता नेहरू नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज क्री क्रीडां क्रीडांगणावर ही होळी साजरी करण्यात येणार आहे. धन्यवाद.